नमस्कार मंडळीनो, नवीन चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. सर्व हे तुम्ही माणसं जे बघतायत माझ्या बाजूला बसले टेन्शनमध्ये का बसलेले आहेत परत? तर संदीपला जायचंय गावाला. संदीपला जायचंय एकट्याला? एकट्याला नाही, संदीपला जायचंय गावाला आणि आम्हाला पण जायचंय गावालाच. म्हणजे हा लॉजिक काय नाही. तर आम्ही चाललोय आता गावाला, ठाणे स्टेशनला आहे. आणि आई आई विचार करते, कारण ऊन पण भरपूर वाढलेलं आहे, मग गरम पण होत आहे. आणि आता आमची पहिल्यांदाच दुपारची नेत्रावती पकडून आम्ही चाललोय, म्हणजे लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सुटते तीच गाडी आज आपण पकडून चाललोय गावाला. तर गाडी जाते, एक्सप्रेस जाते. जाऊ दे, गेली. तर संदीप नायगाववरून आलाय आणि आम्ही लोक तर घाटकोपरवरून, पण आज आईच्या गोळ्या घ्यायच्या होत्या, त्यासाठी आम्ही मलाडला गेलो होतो. आणि अक्षरा दिसत नाही आहे, आहे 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 आहे. तर अक्षरा आम्हाला घाटकोपरला भेटली आणि आम्ही मलाडवरून आलो, संदीप नायगाववरून आला. आणि अक्षराने दुपारच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर जेवणाला नक्की काय आणलं नाही बाबा, असा एक विचार आपल्या मनात आलेला आहे. तर बाबा जेवणाला काय आणला नसेल दुपारी? आता भूक लागलच आपल्याला, भूक म्हणजे लागलच. आणि रात्री रात्री आम्ही पोचणार, रात्री म्हणजे शाप कालोख झाल्यावरच, हा सातची गाडी पकडून, म्हणजे शाप कालोख झाल्यावरच पोचणार, बरोबर.
किन्ने संताच्या नंतर.
तर त्याच्यासाठी पण भाकऱ्या भाजून अक्षराने घेतलेले आहे. तर बघू आता कसा असणार आहे प्रवास. दिवाळीची सुट्टी पण पडले, श्राव्या जिजा आधीच गेले मामाकडं चिपळूणात आणि अक्षरा पण चिपळूणातच जाणार आहे आणि आम्ही जाणार आहे ते संगमेश्वरला, म्हणजे आपल्या घरी. आणि बघूया आता आज गर्दी असेल काय, कारण आज रविवार आहे, एकोणीस तारीख आहे आणि तो तो गर्दी असेलच, कारण सर्वांना सुट्ट्या पडलेल्या आहेत. आणि ह्याच्यात आपल्या या तीन चार माणसामध्ये जास्त विचार संदीपच करतोय, कारण त्याला परत दोन तीन दिवसा दोन दिवस आहे ना, सोमवार मंगळवार.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार.
हा म्हणजे दोन दिवसांनीच इकडे येऊन मग परत कामाला जायचंच आहे, त्याचंच टेन्शन असेल त्याला बहुतेक, आहे ना. आणि आई आई आता गावी राहणार आहे थोडे दिवस. हो हो, आई थोडे दिवस गावी राहणार आहे, कारण तिला कसं मुंबईला त्याला कोंडल्यासारखं वाटतं.
कोणल्यार
हो, आणि मुंबईला घाण लई वाटतं तिला, सगळ्या वाटण रस्त्यान चिखल निसता मारत, आणि कुत्रे तर सगळे घाण करतातच, त्याच्यामुळे तिला घाण वाटते. गावी कसं आपलं स्वच्छ आणि सुटसुटीत आणि मस्त राहायला पण मजा येते, वातावरण चांगलं असतं, हवामान शुद्ध असतं. तर बघूया आता कसा प्रवास असणार आहे. गर्दी असेल, खाली बसायला भेटतंय की वर बसायला भेटतंय की उभं राहायला लागतंय, बघू आता कसं काय जमेल तसं. चला भेटूया आता व्हिडिओमध्ये.
आतूनच सांगतात नाही म्हणून. आतमध्ये खाली आहे, दरवाजा पॅक.
कशी आहे गर्दी बघितलीत ना आता. ही पवन एक्सप्रेस आहे जी उत्तर प्रदेश साईडलाच जाते तिकडे, आणि तुफान गर्दी होती. म्हणजे जेवढे जातील तेवढे परत येतील, डबल येतील, डबल येतील.
डबल डबल. आणि नायगाव नालासोपारा भरती का?
आणि काय, आणि नायगाव नालासोपारा त्या साईडला काय हुडदूस घालायचं तर घालतील. आणि ती तिकडचीच गाडी होती, आपली अजून गाडी आलेली नाही. बघूया पुढे. प्लॅनिंग चाललाय जनरल डब्यात कसा घुसून नाही ना सीट पकडायची. संदीप ह्या डब्यात घुसणार ह्या दारान, आणि मी त्या दारान, आणि हे दोघं खालीच राहतील वाटते. आई तू खालीच नाही ना राहणार तुम्ही लोक?
नाही, आई आहे ना.
अक्षरा घुसशील ना, जागा पकडशील नाही? नाही, तिला समजा चढतानाच खोकला आला तर मग जागा गेली. आई खरोखर की किती किती दिवस राहिले मुंबईत? हा, एक महिना राहिला. आई गोरी झाले किती बघा. होय गोरी झाले का रे? हा नाही गोरी झाले. चला बघूया आता आपली Netravati Express कधी येते, वाटच बघतोय आम्ही. भयंकर गर्दी आहे गाडीला. हा बघा, वाटलं होतं खाली भेटेल, पण नाही. बघू आता.
Lokmanya Tilak terminus Thiruvananthapuram Netravati express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल. कृपया ध्यान दीजिए, लोकमान्य तिलक टर्मिनस से आने वाली तिरुवनंतपुरम को जाने वाली।
स्टेशन आहे. वाह वाह, बाहेर लाईट नाही लावला नाही. चला रिक्षाची लाईन लागलेली आहे. चला भेटूया संगमेश्वरला.
फायनली मित्रांनो साडेसहाला आम्ही संगमेश्वर बसस्थानकात पोचलो. आणि बघा स्टँडचा रसवंती ग्रह. स्टँडला आल्यावर घुलकुल्याचा आवाज आला की वाटतं. आणि हा पहिला आता आत होता स्टँड, आणि आता मस्त झाला आहे बघा रात्रीचा. आता आमची गाडी आहे पावणे सातची मुचरी माल, ती गाडी पकडून आम्ही घरी जाणार आहे रात्री. मस्त आणि मस्त जाता झाला आहे एस टी स्टँड. तर आता ही गाडी बहुतेक आपलीच लागली आहे. हा बाबा आपलीच आहे गाडी.
वगैरे घे. हो हो, पावणे सातला सुटणार आहे.
टाईम आहे मग मॉब आलो मी.
हां, जरा हवा खाणी नंतर बसा.
ठीक आहे, मग यांना दाखवतो आपली एस टी जरा फोडून दाखवतो, बोर्ड दाखवतो.
हा, एस टी पुढून दाखवा. बोर्ड दाखवा.
दुसरी मालगाडी. तर चला, आणि हा स्वच्छतागृह. अरे बस स्टॉपवर तर उतरलेला आता पुढं संदीप, पुढं जायचं कसा?
हे बॅटरी चोरला नाही ना इथे लाईटीची,
आईने ह्याची पिशवी भाजीची ने.
ते पॅकेट टाकलंय
आई
संदीपची बॅग कुठे आहे?
दादा.
संदीपची बॅग ही बघ माझ्या हातात.
दादाकडे ही आहे.
अरे देवा, आता कसा जायचं पुढं तर काय दिसत नाही रे. हा संदीप जेवढा जात आहे बघा जातो. संदीप त्याला दिसतंय तर बघ,
या का खाली दिसून दे.
खाली दिसू दे भावा, तू दिसतच नाही रे. नाही कॅमेरा दिसत नाही. अरे फ्लॅश फ्लॅश मारायला पाहिजे तेव्हा. हा अरे आता बरोबर आहे. संदीप कसा दिसतोय बघ, फोन रोज घेतला नाही.
का अर्ध्या अर्ध्या तासात आले
आणि नेत्रावती एक्सप्रेसचा भयानक प्रवास होता, गरमीन हैराण. पण गावी आल्यानंतर तो गरमी तो सर्व त्रास गेला. आता एस टीतनं उत उतरलेला आहे, अंधार आहे. संदीपचे डोके हे पिशवी तेवढी दिसते, पुढं काय दिसत नाही. आता घरी जायचं आहे. आता घरी गेल्यावर समजेल है ना. भरपूर दिवस घर बंद होता ना. तर चला बघूया आता घरीच चला.
खाली गेला. एवढ्या रात्री एकटा काय माणूस आहे?
हां भयानक आहे.
एकटा माणूस येईल येईल तर आता येईल.
हो घरी पोचलेलं आहे. आई सहावीस होत आहे. आणि हा संदीप संदीप बाजाराला गवळण निघाली. चला शेवटी आपल्या घरी आलेलो बाबा. हा अरे काय करून ठेवलंय उंदरान. हां चला आता असाच माघारी साफसफाई केल्याशिवाय आतमध्ये आता काय करता येणार नाही. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कारण आता खूप रात्र पण झाले आणि ट्रेनला गर्दी भयंकर होती, काय जास्त काय शूट करता आलं नाही. तरी बऱ्यापैकी काय काय केलेलं आहे. अक्षरा चिपळूणात उतरली आणि ते आपल्या माहेरात गेलेले आहे. संदीप मी आणि आई आलेलो आहे. तर मित्रांनो आता गावी आलो आहे. व्हिडिओ नक्कीच येतील. तर
लाईट नाही.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथूनच कसा घेऊ.
चला.